नमस्कार, Vhaanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आत्ता आपण ह्या सेगमेंटमध्ये वधूसाठीच्या खास कोल्हापुरी चपलांबद्दल बोलणार आहोत. तर जाणून घेऊया वधूच्या खास आवडीच्या Vhaan Kolhapuri designs. चला सुरू करू. पहिली खासी आवडीची डिझाईन आहे ही गोल्डन वेणी असणारी ब्लॅक बेल्टची सुंदर अशी प्युअर लेदरमध्ये क्राफ्ट केलेली सॉफ्ट लेदर कोल्हापुरी चप्पल. खूप साऱ्या व्हेरिएशनमध्ये उपलब्ध असणारी ही कोल्हापुरी चप्पल स्त्रियांना खास आवडते. प्युअर गोल्डपासून ते विविध रंगी पेस्टल कलरपर्यंत याची खूप मोठी रेंज असेल, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तशा ग्रेट रेंजमधल्या कोल्हापुरी ह्या वधूसाठी सर्वात आवडीची राहते. त्यानंतर सेकंड नंबरला डार्क ब्राऊन शेडमध्ये येणारी प्युअर लेदरमध्ये क्राफ्टेड असणारी हँड क्राफ्टेड अशी ही सुंदर अशी कोल्हापुरी चप्पल वधूला खूप आवडते. त्यांचा जो पारंपरिक पेहराव असतो, नऊवारी घातली असेल तर त्यावर सुद्धा ही आपली मराठमोळी डार्क ब्राऊन अशी आणि हँड स्टिच असलेली कोल्हापुरी एक खूप सुंदर असा साज चढवते. तेव्हा ह्या दोन फेवरेट कोल्हापुरीनंतर जाणून घेऊया तिसरी सर्वात फेवरेट कोल्हापुरी वधूसाठी Vhaanतर्फे कोणती आहे. वधूसाठी सर्वात फेवरेट Vhaan कोल्हापुरीजमध्ये तिसऱ्या क्रमांकाला येते आपली अँटिक कलेक्शनमधली चेपल्या. ही डिझाईन सहसा कुठे उपलब्ध नसते, ह्या क्वालिटीमध्ये तर अशक्य आहे, कारण Vhaanची प्रत्येक कोल्हापुरी ही ऑथेंटिक आणि प्रीमियम लेदरमध्येच घडते. त्यामुळे तो जो रिच एक्सपिरियन्स असतो वापरताना, त्याचा अनुभव हा अनुभवल्यानंतरच कळतो, तो शब्दात पूर्णपणे मांडता येत नाही. कारण रिच लेदर असल्याकारणाने त्याच्या आपल्या बॉडीसोबत जे गिव्ह अँड टेक होतं, बॉडीचा जो कम्फर्ट फील होतो, तो अनुभवणं हा एक सोहळा असतो. तेव्हा ही चेपल्या डिझाईन ही खूप अँटिक डिझाईनमध्ये येते. ती जुन्या खूप दशकांपूर्वीपासून अनुभवी कारागीरच घडवू शकतात. तर ते कारागीर एक्सक्लुसिव्हली आपल्या Vhaanच्या नेटवर्कमध्ये असल्याकारणाने आपल्याला ती सहज उपलब्ध असते आणि वधूंना अशी अँटिक कोल्हापुरी चप्पल वापरायला त्या खास दिनी खूप आवडतं. तेव्हा स्पेशल वधूंच्या फेवरेट कोल्हापुरी चप्पलांमध्ये ती तिसऱ्या क्रमांकावर चेपल्या Vhaanची ही एक्सक्लुझिव्ह अँटिक कोल्हापुरी येते. फेवरेट्समध्ये चेपल्या असोत, जसं मी म्हणालो गोल्डन वेणीची ब्लॅक कलरची सॉफ्ट लेदर कोल्हापुरी असोत किंवा डार्क ब्राऊनमधली हँड स्टिच कोल्हापुरी असोत, ह्या सर्व ना प्रीमियम लेदरमध्येच घडलेल्या असतात. प्रीमियम वेस्टर्न लेदर हे Vhaanची एक खासियत असते. क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नसल्याकारणाने तो जो एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियम एक्सपिरियन्स असतो तो तुम्हाला खूप रिच एक्सपिरियन्स देतो. तुमचा स्पेशल दिवस खूपच खास आणि त्याच ताकदीचा आणि सौंदर्याने भारलेला बनवतो. तुमचा मूडही खूप सुंदर राहतो. तुमचा जो पारंपरिक लुक आहे तो पूर्ण करतो आणि तुम्हालाही आपल्या मातीशी घट्ट जुळवून ठेवतो. आणि काही खास एक्सक्लुझिव्ह वधूंसाठी कोल्हापुरी डिझाईन्स आहेत त्या इथे मी मेन्शन करतो, त्याही खूप सुंदर डिझाईन्स आपल्याकडे उपलब्ध राहतात. पाहिल्यात तर अशा या ऑथेंटिक प्रीमियम लेदरमध्येच घडलेल्या Vhaanच्या ऑथेंटिक कोल्हापुरी चपला अनुभवून बघून तुमची खास डिझाईन त्यातली कोणती आहे आम्हाला नक्की कळवा आणि तुमचा अनुभव ऑथेंटिक कोल्हापुरी वापरल्यानंतरचा कसा आहे हे आमच्यापर्यंत पोहोचवा. ह्या गोष्टी आम्हाला तीच हाय क्वालिटी प्रोडक्ट आणि ऑथेंटिकली क्राफ्ट करून घेण्यासाठी प्रेरित करतात. Thank you.